नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शाई तयार करणाऱ्या हिंगणा एम आय डी सीतील कंपनीला आग. हिंगणा एम आय डी सी परिसरात महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या मागे वर्षा प्रिंटिंग साहित्य आणि पेनच्या शाई उत्पादन करणारी कंपनी आहे. सकाळी सातच्या सुमारास कंपनीतून धूर निघत असल्याचे दिसल्यावर येथील एका सुरक्षा रक्षकाने आणि परिसरातील काही व्यक्तींनी अग्निशमन विभागाला माहिती दिली. एम आय डी सी अग्निशमन केंद्रातील दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यानंतर नागपुरातून सिव्हिल आणि त्रिमूर्तीनगर येथूनही तीन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. आग ती पसरू नये म्हणून तात्काळ अग्निशमन दलाच्या जवानाकडून पाण्याचा मारा करण्यात आला. कंपनीच्या दरवाजाचे कुलूप तोडण्यात आल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आतपर्यंत जाऊन आगीवर नियंत्रण मिळवले. केमिकल पदार्थामुळे मोठ्या प्रमाणात धूर झाला होता. आजूबाजूच्या परिसरात लोकांना आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्यांचा त्रास सहन करावा लागला. बुधवारी कंपनी बंद होती. आज गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजता कंपनी सुरू होणार होती. या कंपनीत पन्नासपेक्षा अधिक कर्मचारी कामाला आहेत. मात्र सकाळी आगीची घटना घडल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. शहरातील एम आय डी सीमधील कंपनीत अग्निसुरक्षा यंत्रणा बंधनकारक असल्यामुळे या कंपनीत यंत्रणा होती की नाही याबाबत महापालिकेच्या अग्निशमन विभागाकडून तपासणी केल्या जाणार आहे. शहरातील कमाल तापमान सातत्याने वाढत आहे, त्यामुळे आग लागण्याच्या घटना घडत आहे. गुरुवारी सकाळी हिंगणा एम आय डी सीतील एक कंपनी भीषण आग. गेल्या सहा महिन्यात एम आय डी सीमधील छोट्या मोठ्या सात कंपन्यांमध्ये आगीच्या घटना घडल्याचे समोर आलेले आहे. त्यातील अनेक कंपन्यांमध्ये अग्निशमन सुरक्षा दृष्टीने उपाययोजना करण्यात आलेली नाही. एम आय डी सी अग्निशमन विभागाने अशा कंपनींना नोटीस देत बंद असलेल्या अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित करण्याचे, तर काही कंपन्यांना अग्निसुरक्षा यंत्रणा लावण्यासंदर्भात नोटीस देण्यात आल्या होत्या. मात्र त्यानंतरही अनेक कंपन्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. गेल्या आठ दिवसात शहरात आगीच्या सात घटना घडलेल्या आहेत.